सागर, मुवमेंट आहे का?
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे, आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे दे Stretcher, stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू तीन नंबरला आहे. हा लास्टला येईल.
आठ एम एमचे एक रोप.
अरे, वरचे कुठे राहिले? अरे, वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का असं इथलं इथं?
एक एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण ताट थोडा. हा. काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
घे इकडे.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पुल होऊ दे. खूप छान. जाऊ द्या, मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच. फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही. की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं? हो.